प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. नगर पुणे रस्त्यावरील सुपा औद्योगिक परिसर व बसस्थानक परिसर तसेच सुपा पारनेर रस्त्यावरील अनधिकृत बांधकामे, टपऱ्या, आस्थापनांची कार्यालये तसेच इतर अनधिकृत बांधकामावर आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात हातोडा टाकण्यात आला. MIDCचे अधिकारी तसेच महसूल व पोलीस प्रशासन यांचे वरिष्ठ अधिकारी, अतिक्रमण विरोधी पथक आणि बांधकाम विभाग कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून हा अतिक्रमणाचा प्रश्न व त्याबाबत तक्रारी होत्या. रस्त्याच्या दुतर्फा झालेली अतिक्रमणे व त्यामुळे वाहतुकीला होणारा अडथळा हा मोठा विषय होता. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने त्यावर कारवाई होत नव्हती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू असतानाच या अतिक्रमणावर हातोडा टाकण्यात आला. कोणाचाही मुलाहिजा व विरोध न बाळगता पथकाने अतिक्रमणे काढण्यासाठी JCB व अन्य यंत्रांचा वापर केला. काही अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली. या मोहिमेमुळे अतिक्रमणधारकासह परिसरात मोठी धावपळ उडाली. सुपा बस स्थानकापासून ते पारनेर रोडपर्यंतची अतिक्रमणे काढण्याची कारवाई सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. सुपा पारनेर रोडवरील रस्त्यावर अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने याआधीच सर्व अतिक्रमणधारकांना नोटीस दिल्या होत्या. रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमणे काढावेत यासाठी अतिक्रमण रेषा ही आखून दिली होती. तरीही अतिक्रमणे काढली गेली नसल्याने आज सार्वजनिक बांधकाम विभाग व महसूल विभागाच्या वतीने मोहीम राबवली गेल्याची माहिती नगर पारनेर तालुक्याचे प्रांताधिकारी गणेश राठोड यांनी दिली.
आज PWD, national highway आणि MIDC याचे जे काही अनधिकृत अतिक्रमण झालेले स्ट्रक्चर आहे त्याचा आज अतिक्रमण काढलेलं आहे. साधारणतः तिघं यंत्रणांची मिळून 150पेक्षा जास्त जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण आज आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये काढत आहोत. मोहीम आज सकाळी 8 वाजता सुरू केलेली आहे. संध्याकाळपर्यंत MIDCतील आणि सुप्यामधील जे PWD आणि नॅशनल हायवेवरचे अतिक्रमण आहे ते सर्व अतिक्रमण आज काढण्याचं आमचं नियोजन आहे. आणि आज MIDC आणि सुपा गावाच्या जवळपासचे सर्व अतिक्रमण काढणार आहोत आणि संध्याकाळी जर अजून वेळ असेल तर पुढे देखील आपण जाण्याचं आमचं नियोजन आहे. नगर पुणे महामार्गाचं देखील नियोजन केलेलं आहे.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.